हे आपलं जे साहित्य संमेलन आहे, हा जो जागर आहे, आंबेडकरी नेतृत्व या समाजात आपल्याला सेट करायचं आहे. या विचारांवंतांची आपण माणसं आहोत. हा हा वेगळ्या विचाराचा वर्ग आहे, म्हणून तुमच्या सर्वांना मी सप्रेम जयभीम करतो. परंतु आजूबाजूनं जीवन जगत असताना किंवा लेखन करत असताना आपली व्य अभिव्यक्ती, आपली माणसं कशी दाबतात. तुमचा माणसा शत्रू हा दुसरा नाही, त्याची मजाल नाही दुसऱ्याची मला हात दाखवायची, पण आपल्यातलीच जे काही आपलीच माणसं जेव्हा आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात तेव्हा बाबासाहेबाचा संघर्ष आठवतो. म्हणून मला जी काही आजूबाजूला चमचे दिसतात, चमचे फार वेगवेगळ्या प्रकारचे असतात. माझा हा छोटासा चमचा नाही आहे. जे महत्त्वाचे चमचे जे जा जाऊन डायरेक्ट व्यवस्थेला भेटतात ती चमचे फार घातक असतात. मी त्या चमच्यांच्या संदर्भात म्हणतो, तसं कोणी म्हणायला लावून घेऊ नका, कारण जे चमचेगिरी करतील ना तर त्यांच्या त्यांना नक्कीच ते मनावर बसणार आहे. असो, माझी चमचा नावाची मी कविता आपल्यापुढे सादर करतो, बघा काय वाटते तर. आजकाल मला विषारी सापापेक्षाही माणसाळलेल्या चमच्यांची भीती वाटते. आजकाल मला विषारी सापापेक्षाही माणसाळलेल्या चमच्यांची भीती वाटते. ताटात चमचा दिसला की मी घाबरतो, ताटात चमचा दिसला की मी घाबरतो, एवढी धास्ती मी चमच्यांची घेतली आहे.
वाह वाह!
हे चमचे मी तुम्हाला पुन्हा सांगतो, हे दुसरी तिसरी नसतात. आणि याची याची जी धग आहे ना, जेव्हा ज्याच्या डोळ्याचं केस उपटतं ना त्याच्या डोळ्याला धारा लागतात. आंबेडकरी चळवळ काय असते तर. म्हणून ताटात चमचा दिसला की मी घाबरतो, एवढी धास्ती मी चमच्यांची घेतली आहे. चमचा खऱ्याचं खोटं करतो, चमचा खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करतो, करण्यात पटाईत असतो. आणि उच्चवर्गीयांना चमचा फार प्यारा असतो, आणि उच्चवर्गीयांना चमचा फार प्यारा असतो.
सही है, सही है.
चमच्याशिवाय त्यांचं जीवन अस्वस्थ असते, चमच्याशिवाय त्यांचं जीवन अस्वस्थ असते. म्हणून चमच्यांची भीती वाटते, म्हणून चमच्यांची भीती वाटते. चमचे आजकाल पसरत आहेत, चमचे आजकाल पसरत आहेत. मुळं जशी ओलाव्याकडे पसरतात तशी, मुळं जशी ओलाव्याकडे पसरतात तशी चमच्यांना हवा असतो गारवा, चमच्यांना हवा असतो गारवा, दुसऱ्यांना उन्हात ठेवून स्वतः सावलीत राहण्यासाठी. चमच्यांना हवा असतो गारवा, दुसऱ्यांना उन्हात ठेवून स्वतः सावलीत राहण्यासाठी.
सही है, सही है.
चमचे आता पादाक्रांत करीत आहेत, चमचे आता पादाक्रांत करीत आहेत जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात. म्हणून चमच्यांची आता दहशत वाढली आहे, म्हणून चमच्यांची आता दहशत वाढली आहे. खरोखरच चमचे देशद्रोही असतात, खरोखरच चमचे देशद्रोही असतात, ते गद्दारही असतात, ते गद्दारही असतात. त्यांना हवा असतो फक्त स्वतःचा स्वार्थ, त्यांना हवा असतो फक्त स्वतःचा स्वार्थ. तवा गरम असली की पोळी भाजून घ्यायची, तवा गरम असली की पोळी भाजून घ्यायची, दुसरा करपेपर्यंत, दुसरा करपेपर्यंत.
सही है, सही है.
म्हणून आता चमच्यांपासून म्हणून आता चमच्यांपासून सावध राहायला शिकलं पाहिजे. म्हणून आता चमच्यांपासून सावध राहायला शिकलं पाहिजे. चमच्याला चमच्याने चारणेही गटलं पाहिजे.
वा वा.
चमच्याला चमच्याने चारणेही गटलं पाहिजे. म्हणून चमच्यांपासून सावधान, म्हणून चमच्यांपासून सावधान. चमचा स्वाभिमान विकतो, चमचा स्वाभिमान विकतो, चमचा स्वातंत्र्य नाकारतो, चमचा न्यायाला बंद करतो, चमचा बंधुत्व झुगारतो, चमचा समतेला फाशी देतो, चमचा समतेला फाशी देतो.
सही है, सही है. वा दादा वा वा. सत्य.
चम चमचा घातक असतो माणसासाठी, चमचा घातक असतो माणसासाठी. माणसाळलेला चमचा घुसखोरी करत आहे, माणसाळलेला चमचा घुसखोरी करत आहे सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात. म्हणून चमच्यांना आता आवरलंच पाहिजे, म्हणून चमच्यांना आता आवरलंच पाहिजे. नसता राजा हरिश्चंद्राचा इतिहास लुप्त होईल. म्हणून चमच्यांना आवरलंच पाहिजे. ते कुठलेही चमचे असोत, ते कुठलेही चमचे असोत. चमचा सोन्याचा असतो, चमचा चांदीचा असतो, चमचा जर्मलचा असतो, चमचा लोखंडाचा असतो, चमचा प्लॅस्टिकचा असतो, चमचा स्टीलचा पण असतो. निर्जीव चमच्यांना समजून घेऊ, निर्जीव चमच्यांना समजून घेऊ, पण जिवंत चमच्यांपासून सावधान, पण जिवंत चमच्यांपासून सावधान.
वा वा वा. क्या बात है, क्या बात है. वा वा वा.
त्यांनी अनेक पिढ्या आमच्या उद्ध्वस्त केल्या, त्यांनी अनेक पिढ्या आमच्या उद्ध्वस्त केल्या. या चमच्यांना आता रोखलंच पाहिजे, या चमच्यांना आता रोखलंच पाहिजे. नसता आपण चमच्यांच्या रांगेत राहू. म्हणून चमच्यांना आता आवरलंच पाहिजे, म्हणून चमच्यांना आता आवरलंच पाहिजे. न तरच आपण माणस माणसात माणुसकी राहील, तरच माणसात माणूस राहील.
क्या बात है. वा वा.
जय भीम.
वा दादा.